नमस्कार, मी Amit Ramteke. तुम्ही पाहताय माझं you YouTube channel Amit Ramteke. तुम्ही अजूनपर्यंत जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आज ज्या विषयावरती मी बोलणार आहे तो विषय म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला ज्या विषयानं ढवळून काढलेला आहे असा विषय, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलन, त्या मराठा आंदोलनातील मागणी आणि त्यांच्याच समांतर एक नवीन आंदोलन उदयाला आलं ते म्हणजे लक्ष्मण हाके यांचं ओबीसींचं आंदोलन. तर नेमकं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जर आपण मनोज जरांगे यांची भूमिका बघितली तर लोकसभेला मनोज जरांगे हा फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाललेला आपल्याला दिसून येईल आणि जिथे जिथे मराठा उमेदवार होते त्या त्या बाजूने मराठ्यांनी मतं दिली आणि मराठ्यांचे आम खासदार हे निवडून आले आहेत. त्या दृष्टिकोनातून सध्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मनोज जरांगे फॅक्टर हा काम करू शकतो आणि मराठ्यांना एकजूट करून कोणत्याही एका आघाडीच्या बाजूने किंवा युतीच्या बाजूने त्यांचा वोट ट्रान्सफर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला जो प्रश्न पडायला पाहिजे तो हा की मराठ्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे का? मराठ्यांना ज्या आधारावरती आरक्षण पाहिजे आहे तो आधार म्हणजे आर्थिक मागासलेपणा. तर आर्थिक मागासलेपणाच्या आधारावरती केंद्र शासनाने हा ऑलरेडी दहा पर्सेंट आरक्षण दिलेला आहे आणि तो दहा टक्के आरक्षण हा आर्थिक मागासलेपणाच्या आधारावरती देण्यात आलेला आहे. आणि जर मराठे हे आर्थिक मागासलेले असतील तर त्यांना मग आणखी नवीन आरक्षणाची गरज काही आहे? त्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा जो दहा टक्के आरक्षण आहे आर्थिक आधारावरती मिळणारं आरक्षण, त्या आरक्षणाचा लाभ घ्यावा. त्या आरक्षणामधनं मिळणाऱ्या शैक्षणिक आणि नोकरी संदर्भातील आरक्षणाचा लाभ घ्यावा. दुसरी गोष्ट की मग मराठ्यांना समजा सामाजिक मागास आणि आर्थिक मागासलेपणाच्या आधारावरती आरक्षण पाहिजे असेल तर प्रश्न असा पडतो की मराठे हे खरोखरच सामाजिक मा मागासलेले आहेत का? म्हणजे ते जर बॅकवर्ड असतील, मराठा जात समूह हा जर बॅकवर्ड असेल तर मग ह्या महाराष्ट्रामध्ये फॉरवर्ड कोण आहेत आणि मराठ्यांचा शोषण करणारी जात नेमकी कोणती आहे याचा पण आपल्याला विचार करावा लागेल. निव्वळ मराठे मागासले आहेत हे म्हणून आपल्याला चालणार नाही, तर मराठ्यांचं शोषण कोण केलं, मराठ्यांपेक्षा पुढारलेली जात समूह या महाराष्ट्रामध्ये कोणता आहे याचा सुद्धा विचार करावा लागेल. आणि मराठ्यांच्या आणि मनोज जरांगेंच्या आंदोलनाला एक प्रकारे दा दबून किंवा त्यांच्यासमोर शरणागती प पत्करून महाराष्ट्र शासनाने सेपरेट आणखी मराठा समूहाला दहा टक्के महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे, तरी पण मनोज जरांगे यांचं आंदोलन थांबता थांबेना असं दिसतंय. तर मनोज जरांगे यांची नेमकी मागणी जर आपण विचारात घेतली तर त्यांना त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे. आता ओबीसी मधनं आरक्षण कशाला पाहिजे? तुम्हाला एकतर आर्थिक मागासलेपणाच्या आधारावरती केंद्राने दिलेला दहा टक्के आरक्षण आहे, दुसरं की महाराष्ट्र शासनानं स्पेशल मराठ्यांसाठी आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे. आणि असे असतानाही मग तुम्ही मराठ मराठा जात समूह हा ओबीसीमधनं आरक्षण का मागतोय? तर दुसरे आणि जर आपण बघितलं तर ओबीसीमधनं आरक्षण मागण्याची नेमकी कारण जर आपण बघितलं तर असं दिसून येईल की ओबीसी समूहाला हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना राजकीय आरक्षणसुद्धा मिळतंय आणि मराठ्यांना तोच राजकीय आरक्षण खऱ्या अर्थानं पाहिजे आहे का हा प्रश्न समोर येतोय. आणि जर मराठ्यांना राजकीय आरक्षण पाहिजे असेल तर का मराठ्यांच्या राजकीय प्रतिनिधित्व पुरेशा प्रमाणात नाही आहे का? जर मराठ्यांचा राजकीय प्रतिनिधित्व हा पुरेशा प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असेल, महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये असेल, मा देशाच्या लोकसभेमध्ये असेल, तर मराठ्यांना मग राजकीय आरक्षण का बरं पाहिजे? आणि याच भीतीच्या पोटी ओबीसी समूहातील काही ज्या संघटना आहेत ते मराठ्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये घेऊ नये याकरता आंदोलन करताना दिस दिसत आहेत. आणि त्यांची मागणी जी आहे ती एकदम जायज मागणी आहे की मराठा समूह एकतर सामाजिकदृष्ट्या मागासलेला समूह नाही आहे आणि दुसरी गोष्ट त्यांच्या त्यांना राजकीय प्रतिनिधित्व हे सुद्धा पुरेशा प्रमाणामध्ये आहे, तर मग त्यांना ओबीसीमध्ये का बरं समाविष्ट क करण्यात येत आहे? आणि ओबीसींना ऑलरेडी आरक्षण जो मिळतंय त्याच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ते ऑलरेडी कमी मिळतंय. पुन्हा जर महाराष्ट्रातील मराठा जात समूह त्या प्रवर्गामध्ये समाविष्ट झाला तर त्या ओबीसी प्रवर्गावरती ताण निर्माण होईल आणि खऱ्याखुऱ्या ज्या ओबीसींना तो आरक्षणाचा लाभ मिळायला पाहिजे तो मिळणार नाही. मग यांचा दुसरा हे येतोय की जर आम्हाला आरक्षण मिळत नसेल तर कुणालाच आरक्षण नको, म्हणजे त्यांचा रोख मग एस सी एस टीच्या मिळणाऱ्या आरक्षणाकडे सुद्धा जातोय. तर एस सी एस टीचं आरक्षण हे काही आत्ता भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतरच मिळतंय अशातली गोष्ट नाही आहे. म मरा एस सी एस टीचं आरक्षण हे भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदरपासूनच्या मिळत असलेलं आरक्षण आहे आणि हा त्यांना आर्थिक मागासलेपणाच्या आधारावरती नाही तर सामाजिक मागासलेपणाच्या आधारावरती तो आरक्षण मिळतोय. कारण या देशामध्ये एस सी एस टी समूहातील बऱ्याचशा जातींना च शोषण करण्यात आलं, त्यांना सामाजिकदृष्ट्या त्यांचा उत्थान होऊ नये याकरता इथली व्यवस्था काम करत होती आणि त्या आधारावरती त्यांना प्रतिनिधित्व मिळतोय. नोकरी मध्ये जे आरक्षण मिळून सुद्धा एस टी एस टीच्या एस सी एस टीच्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीची वागणूक दिली जाते हे संपूर्ण देशाने, संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि मग मराठे तील काही लोक, मर मराठा जात समूहातील काही लोक हे असे म्हणतात की जर आम्हाला आरक्षण मिळत नसेल तर कुणालाच आरक्षण मिळू नक नये. म्हणजे यांची खरी मागणी जर आपण विचारात घेतली तर हे मराठ्यांना आरक्षण मिळावं असं नसून हे कोणालाच आरक्षण मिळ मिळू नये आणि कोणाचंच प्रतिनिधित्व सिक्युअर होऊ नये अशा पद्धतीच्या स्वरूपाची ही मागणी देशाच्या समोर येताना दिसते. याच्यातला जर राजकारणाचा भाग बघितला तर महाराष्ट्र सरकारने आता एक सर्वपक्षीय या विषयावरती तोडगा काढण्याकरिता सर्वपक्षीय बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीला जाणून बुजून शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसने दांडी मारली. मग खरोखरच या हा प्रश्न समोर पडतोय की काँग्रेसला, शरद पवार गटाला आणि उद्धव ठाकरे गटाला मराठा आणि ओबीसी मधला हा जो वाद आहे हा खरोखरच सोडवायचा आहे का? आणि सोडवायचा असेल तर मग या महाराष्ट्रातील सर्वपक्षीय बैठकीला आपण दांडी का मारली हा सुद्धा प्रश्न या लोकांना विचारण्याची आता वेळ आलेली आहे. विधानसभेच्या दृष्टिकोनातून या विषयावरती राजकारण होऊ नये अशी जर आपली इच्छा असेल तर सर्वांनी एक स्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे की होय, मराठ्यांना आम्ही ओबीसीतून आरक्षण देऊ किंवा हो आम्ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार नाही. ही भूमिका स्पष्टपणे सर्वच राजकीय पक्षांना मांडावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटते, मराठ्यांना ओबीसीमधनं ओबीसीमधून आरक्षण मिळायला पाहिजे किंवा नाही, किंवा त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळायला पाहिजे? तुमचं जे काही मत असेल ते तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास एवढंच. पुढील भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओचा विषय काय असायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.